श्री गुरुदेव Datta, श्री गुरुदेव Datta, श्री गुरुदेव Datta. अध्याय एकोणतीसावा. भस्म महात्म्य, वामदेवाख्यान, Shree Gurucharitra Kathasar. तर आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी विचारल्यावरून सिद्धांनी पुढे कथा सांगण्यास प्रारंभ केला. त्रिविक्रमांना श्रीगुरु म्हणाले, भस्माचे महात्म्य मी तुम्हाला सांगतो, ते मन लावून ऐका. कृतयुगात म्हणजे फार पूर्वी वामदेव नावाचे ब्रह्मज्ञानी अत्यंत पवित्र ऋषी या पृथ्वीतलावर राहत होते. संतुष्ट, निःस्पृह, भस्मधारी, जटाधारी, वल्कले धारण करणारे ते मुनी क्रौंचारण्यात निर्जन अशा ठिकाणी संचार करीत असता तेथे एक भयंकर ब्रह्मराक्षस राहत होता. तो भुकेलेला होता. तो त्यांना खाण्यासाठी धावून आला. त्याला पाहून ते वामदेव महाज्ञानी जागीच स्थिर उभे राहिले. बरे भक्ष्य सापडले म्हणून ब्रह्मराक्षसाने त्यांना घट्ट पकडले. तो काय आश्चर्य! त्या वामदेवांच्या अंगाचे भस्म ब्रह्मराक्षसाच्या अंगाला लागले आणि त्यामुळे त्याला पूर्वजन्माचे स्मरण झाले. त्याचे सर्व पाप जळून गेले. परिसाचा स्पर्श होताच लोहाचे जसे सुवर्ण होते तसे त्याचे सारे जीवनच पालटून गेले. त्याची भयंकर भूक व तहानही नाहीशी झाली. तो ज्ञानी झाला, शांत झाला आणि त्या ऋषीच्या पाया पडून विनवणी करू लागला, स्वामीजी, तुम्ही जर प्रत्यक्ष परमेश्वर आहात. मी तुम्हाला शरण आहे. माझा तुम्ही उद्धार करावा. वामदेवांनी विचारले, तुम्ही कोण आहात? या अरण्यात का हिंडता? राक्षस म्हणाला, स्वामी, तुमच्या शरीराला स्पर्श होताच मला माझे पूर्वीचे पंचवीस जन्म आठवत आहेत. मी केलेली सर्व पापे व पूर्वकर्मे पण चांगली आठवत आहेत. वामदेव म्हणाले, तू जर पंचवीस जन्मापूर्वीचे स्मरण असलास तर सांग पाहू काय पापे केलीस ती? राक्षसाने आपले पूर्वजन्म सांगण्यास सुरुवात केली. पहिल्या जन्मात ते मी यवन देशात राजा होतो. मी त्या वेळी अनेक स्त्रिया भ्रष्ट केल्या. नाना जातीच्या शेकडो स्त्रियांना मी भोगल्या. मी यथेच्छ मद्यपान करीत असे. पुढे मला क्षयाचे दुखणे जडले. राज्यावर शत्रूंनी स्वारी केली व माझे राज्य गेले. मी मरण पावलो तेव्हा यमपुरीत हजारो वर्षे हाल सोसले. मग मला यमाने प्रेतवंशात जन्म दिला. तेथे फार दुःख भोगून पुन्हा यमाकडे नेला गेलो. त्यानंतर मला पुढीलपणे नाना योनीत जन्म आले. वाघाचा जन्म आला. नंतर अजगर, लांडगा, गावडुक्कर, सरडा, कुत्रा, कोल्हा, हरीण, ससा, माकड, मुंगूस, कावळा, अस्वल, रानकोंबडा, गाढव, मांजर, बेडूक, कासव, मासा, चोरटा उंदीर, घुबड, हत्ती आणि हा जन्म ब्रह्मराक्षसाचा आला आहे. तुम्हाला पाहताच मी भूक भागवण्यासाठी धावत आलो व तुम्हाला धरले. तो या भस्माचा स्पर्श झाला आणि मला हे सर्व जन्म आठवले. आपण परमेश्वरच आहात. या भस्माचा एवढा कसा महिमा आहे? त्यावर वामदेव म्हणाले, माझ्या भस्माचा स्पर्श होताच हा चमत्कार घडला हे खरे आहे. जे महादेव ईश्वर आहेत ते या भस्माचा लेप स्वतःच्या शरीरावर लावतात. एवढा या भस्माला मान आहे. याचा महिमा मी विशेष तो काय सांगणार? पण मी एक कथा सांगतो. त्यावरून केवढा प्रभाव या भस्माचा ठिकाणी आहे याची तुला कल्पना येईल. वामदेव कथा सांगू लागले. द्रविड देशात एक आचारभ्रष्ट ब्राह्मण होते. त्यांचे वाईट आचरण पाहून त्यांच्या नातलगांनी आणि इष्टमित्र व ज्ञातिबांधवांनी त्यांना वाळीत टाकले होते. त्यांनी शूद्र स्त्रीशी विवाह केला होता.
ते इतर स्त्रियांशीही व्यभिचार करत असत. ते चोऱ्या करून पोट भरीत असत. ते चोरी करायला गेले असता एका शूद्राने त्यांचा वध केला व त्यांचे प्रेत गावाबाहेर घाणेरड्या उकिरड्यावर टाकून दिले. तेथे एक कुत्रा बसला होता. तो भस्मात लोळला होता. त्याच्या पोटाला भस्म लागले होते. कुत्रा ते प्रेत खाण्यासाठी आला तेव्हा त्याच्या अंगाचे भस्म प्रेताला लागले. यमदूत जेव्हा या विप्राला नेत होते तेव्हा शिवदूतांनी ते भस्म पाहिले आणि त्यांनी त्या विप्राच्या सूक्ष्मदेहाला यमदूतांजवळून हिसकावून घेतले व ते यमदूतांना मारू लागले. ते यमाला कळताच तो आला व शिवदूतांना रागाने विचारू लागला. तेव्हा शिवदूत म्हणाले, प्रेताच्या कपाळी भस्म लागले होते, त्यामुळे तो पावन झाला आहे. शिवांची आज्ञा अशी आहे की ते भस्म लावतात त्यांचे स्थान कैलासात आहे, यमलोकात नाही. यापुढे तुमच्या दूतांना याची सूचना द्या. ज्याने भस्माचा त्रिपुंड कपाळी लावलेला असेल त्याची जरी काही पापे असतील तरी त्याला शिवलोकातच पुढील गती मिळते. रुद्राक्षधारी भक्तांनाही शिवलोकीच गती मिळते. वामदेवांचे भाषण ऐकून राक्षस म्हणाला, तुमचे दर्शन झाले व मला फार पूर्वीच्या पुण्याईनेच भस्माचा स्पर्श झाला. मला आता हेही आठवत आहे की मी जेव्हा राजा होतो तेव्हा एक तळे बांधले होते व ब्राह्मणांच्या चरितार्थाची सोय केली होती. यमाकडे चित्रगुप्ताने माझे ते पुण्य सांगितले व पंचविसाव्या जन्मात त्या पुण्याचे फळ मिळेल असे भविष्यही भविष्यही सांगून ठेवले. ते आता मला आठवले आणि या पूर्वकर्माचे फळ म्हणून मलाही मोठे भाग्य लाभले. मला आता एवढीच इच्छा आहे की या भस्माचा उपयोग कसा करावयाचा याचा विधी मला सांगावा. तेव्हा वामदेव सांगू लागले, हाच प्रश्न मंदर पर्वतावर शिवपार्वती सर्व देवगणांसह व ऋषींसह वैभवाने बसलेले असताना प्रत्यक्ष सनत्कुमारांनी शंकरांना विचारला होता व शंकरांनी भस्मधारणाचा सर्व विधी त्याला सांगितला होता. तो शास्त्रोक्त विधी मी तुला सांगतो. शंकर म्हणाले, गोमय द्रव्य अग्नीने दग्ध करून भस्म तयार करतात. जुन्या यज्ञस्थानातील माती भस्मासहित लावावी, ती पवित्र असते. सद्योजात या भस्माने मंत्राने भस्म तळहातावर घ्यावे. अग्निरिती आदी मंत्राने अभिमंत्रित करावे. मानस्तोके या मंत्राने ते अंगठ्याने मळावे व त्र्यंबक या मंत्राने भाळी लावावे. त्रायुषे या मंत्राने कपाळासह, भुजांसह व शरीराच्या इतर स्थानी लावावे. त्याच मंत्राने कपाळावर भुवयांना समांतर व भुवयांइतक्याच लांबीच्या आडव्या तीन रेषा भस्माच्या काढाव्यात. मध्यमा व अनामिका या बोटांनी ते लावावे. उलट दिशेने अंगठ्याने मधली रेष काढावी. असे सांगून त्या त्रिपुंडाच्या देवतांची नावेही शंकरांनी वर्णन करून सांगितली. त्यात अ, उ, म आदी ओंकाराच्या मात्रा कशा असतात तेही सांगितले. सकाळ व दुपार व संध्याकाळ अशा तिन्ही वेळांचे महत्त्व सांगितले. ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थी व यती या सर्वांनी भस्म लावावे. चारही वर्णांना भस्म लावण्याचा अधिकार आहे. त्यानंतर कोणकोणत्या पातकांपासून भस्म त्रिपुंड धारणाने मोक्ष मिळतो त्याचे वर्णन शंकरांनी जगताच्या हितासाठी करून सांगितले. भस्म धारण केल्याने दिव्यलोकात परमगती कोठे कोठे मिळते त्याचे महात्म्यही सांगितले. चतुर्विध पुरुषार्थ व सर्व ज्ञान प्राप्त होऊन भस्मधारी शिवसायुज्य प्राप्त होते, असे सांगून शंकरांनी सनत्कुमार व सर्व देवता यांना आनंद दिला. वामदेवाने राक्षसाला भस्म अभिमंत्रून यथाविधी शरीरास लावण्यासाठी दिले व स्वतः मंत्र म्हटले आणि राक्षसाने त्रिपुंड धारण केले. त्यावेळी त्या राक्षसाला दिव्यदेह प्राप्त झाला आणि वामदेवाला नमस्कार करून वारंवार प्रदक्षिणा आणि वंदन करून तो तत्क्षणी तेथे गगनातून आलेल्या दिव्य विमानी बसून दिव्यलोकात गेला. नृसिंह swami म्हणाले, वामदेव हे Shiv शिवस्वरूपच होते. त्रयीरूपी दत्तात्रेयाशी त्यांचे साम साधर्म्य होते. जगाच्या उद्धारासाठी ते संचार करीत होते. हे त्रिविक्रमांना भस्माचा व त्रिपुंड लावण्याचा असा पापनाशक प्रभाव फारच मोठा आहे. सिद्धमुनींनी नामधारकांना असे सर्व शंकरप्रणीत भस्ममाहात्म्य कथन केले. तेव्हा गाणगापुरास आणखी काय झाले ते सांगा अशी त्यांनी सिद्धमुनींना प्रार्थना केली. एकोणतीसावा अध्याय समाप्त. श्री गुरुदेव Datta. जर तुम्हाला अध्याय आवडले असतील तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.